आता याला आम्ही एवढी मेहनत घ्यायलो, पण याच्यावर काय झालं साहेब, लाल पानं पडायलेत बघा याच्यावर. कोणता रोग आला असेल बघा बरं एकदा.
त्यावर आता हे कसं आहे, मावा तुडतुडे पांढरी माशीचा जास्त प्रादुर्भाव झालेला आहे.
हा हा
थ्रिप्स पण आहेत आणि थ्रिप्स मुळेच हे खालून जे काही लाल पानं झालेले आहेत, याच्यावर तुम्हाला आता पांढरी माशी मावा तुडतुड्यासाठी फवारणी जरुरी आहे. याच्यात कुठ म्हणजे औषधं कुठले कुठले आणले तुम्ही त्या हिशोबानं, कारण हे जास्त अटॅक आहे तुम्हाला आता सध्या. आणि कालची पोळ पोळ्याची अमावस्या झाली, त्याच्यामुळं आळीचा पण प्रादुर्भाव दिसतो कुठं कुठं फुलामध्ये.
हो. आता मग अं, याच्यावर औषध कोणते मारावं लागतील? अ, इकडे
काय आहे?
हे साहेब मुद्दाम परभणीवरून मुद्दाम बोलून घेतले ते आपल्या याच्यावर अं, पाणी लाल पान पडले सगळे, पाते गळून चालले सगळे. मग आता याच्यावर औषध मारावं लागतील आता. हे हे विचारून घेऊ, नाही तर मग पुन्हा मग नावानं ओरडा ओरड करती पुन्हा तू.
तुम्हाला काही औषध आणायचं काही कळत नाही. आता ते आणलेले आंधी साहेबाला दाखवू द्या, तेव्हा मारायचे, नाहीतर वापस करा द्या दुकानदाराला.
आणि तू कधी आणले औषध मला तर आणि सांगितलं बी नाही.
अव मी आणून ठेवले म्हणजे तुम्हाला कळत नाही ना. बाजारात गेल्या नुसतं येड्यावानी पाहत आणि कळत सुद्धा नाही कोणते औषध आणायचे.
अरे आता साहेब आले विचारून घेऊ ना, औषध कोणतं आणायचं, तू कशाला आणून ठेवा.
मी आणले तर दाखवते, त्या बाटल्या दाखवते, आणि जे जर वा- ते जर वाटले तर हे जाईन रोग तर मग ठेवू, नाही तर मग वापस करू.
तुला काहीच कळत नाही. मला विचारल्याशिवाय कोणतं काम करू नको म्हणतो, पण मा घरीच काम करते. पाहू दे आता आणि इकडं आता, नाही तर वापस करावं लागतील.
अहो तुम्हालाच काही कळत नाही.
घेऊन ये पटकन,
हा ना.
आण लवकर.
आणायले नव काही दम आहे का नाही?
हे कोणतं हे आता?
हा हे बघा, हे आता हे एम जे अग्रोचं रक्षक आहे. यानं मावा तुडतुडा थ्रिप्स पांढरी माशी जाते. हे जे आणलंय हे चांगलं औषध आहे, काही विषय नाही, फवारणी करून घ्या.
हा हा.
हे तीस एम एल चा डोस आहे याचा पंपाला. आणि हे जे आणलंय हे आहे एम जे अग्रोचं अंतिम.
हा हा हा
हा हे यांना आळी पूर्ण कव्हर होते. तुमची फुलातली आळी असो, कापसातली कुठली असो, सोयाबीनला जरी वापरलं तरी आळी कव्हर होते. आणि हे जे आहे,
हो.
हा.
हा हे जे आणलंय तर हे बुलबुल म्हणून आहे.
हा.
हे एम जे अग्रोचं बुलबुल बायोस्टिम्युलंट, म्हणजे हे फुलं पाते जवळजवळ काढते, फुलाचं म्हणजे बोंड्याची साईज हे ते वाढते, त्याच्यासाठी आहे. हे तिन्ही औषधं त्यानं बरोबर आणले बघा. हे रक्षक, हे धरा आता तुम्ही, हा, रक्षक आणि हे अंतिम.
आणि याच्यातलं थ्रिप्स थ्रिप्स लय आली हो.
थ्रिप थ्रिप साठी हे रक्षक वापरायचं आहे. अंतिम आळीसाठी, मावा तुडतुड्या थ्रिप साठी रक्षक.
बाबा थ्रिप्स साठी एवढे बेजार आहेत आम्ही. हे लाल लाल पान
नाही नाही पूर्ण कव्हर होते, काही विषय नाही. चांगलं औषध आहे, तुम्ही बिंदास वापरा. वापरल्यावर मला फोन करा, काही अडचण नाही. औषध एक नंबर दिलेले आहेत.
पण मी आणलेलं कस काय निघले औषध?
माय हुशार निघले का तू.
हा डोकं लागतंय डोकं.
अरे तुला कसं काय कळाले आणायचे?
अहो आपण तीन वर्षापासून आणलेले आहेत हे, आणि तुम्ही डबे फेकून देतात. म्या जपून ठेवले होते आणि हे डबे दाखवले दुकानदाराला आणि दुकानदारानं मला हे डबे दिले. मला शिक्षण नाही तरी बी.
कुठून आणले?
चार ठाण्याच्या बाजाराहून.
आता दुकान गिकान ध्यानात आहे का आता दुसऱ्या वेळेस आणायला?
डब- अहो हे डबे मी तसे ठेवून देणार आहे, हे हरपू देत नाही मी डबे.
बरं झालं बरं झालं मग काय बरं झालं. आता वापस करायचं काम नाही.
यं-
आता थ्रिप्स जाते आणि कापसाला कलर येतो मस्त आता.
यंदा म्हणजे कापूस म्हणजे कापूस झाला पाहिजे, औषध औषध वापरायचे तर.
मग मी आता साहेबाला रोड पर्यंत नेऊन अं, सोडतो.
हो हो, आता जासान तिकडं दोन दिवस पुन्हा येणारच नाहीत.
ना. नाही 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 फवारून घ्यायचं लगेच दुपारून आता.
हा.